तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
एकविसाव्या शतकात पळसे nashik येथे अंधश्रद्धेखाली नागरिकांचे फसवणूक होते. एकीकडे जग विज्ञानाकडे चालले आहे आणि अजूनही आपल्या अवतीभोवती भोंदूगिरी करणारे बाबा हे नागरिकांची अंधश्रद्धेपोटीखाली फसवणूक करत आहे. असाच एक प्रकार चौधरी बिल्डर्स कॉलनी हॉटेल विसावासमोर सप्तशृंगी निवास पळसे nashik pune हायवे nashik रोड येथे संजय काटे उर्फ पाटील बाबा हा नागरिकांना जादूटोणा आणि भुताटकी सांगून पैसे लुटत आहे. तसंच या भोंदूगिरी बाबाने आपल्या रक्षणासाठी अरेरावी करणाऱ्या गुंड देखील ठेवल्या आहेत. सदर दाढी वाढलेला भोंदूगिरी बाबा हा पस्तीस ते चाळीस वयोगटातील असून त्याच्या निवासस्थानाशी त्याचे नारळ, लिंबू, काळी बाहुली, विवेक धागा, दोरा आणि असे विविध जादूटोणा करण्यासाठी लागणारे साहित्य तिथेच विकत असून जर कोणी त्याच्या परिसराचे चित्रीकरण केले तर तीन ते चार माणसे त्याने लक्ष ठेवण्यासाठी आपल्या परिसरात ठेवले आहेत. कोणाला काही अडचण असल्यास शंभर रुपये इतकी फी सुरुवातीला घेऊन जशी अडचण असेल त्याप्रमाणे ह्या भोंदूगिरी बाबाची फी वाढतच जाते. आजपर्यंत बरेच लोकांनी बरेच लोकांना याने अंधश्रद्धेपोटी लुटले असून येथील प्रशासन देखील या भोंदूगिरी बाबाकडे कानाडोळा करत आहे. तसेच प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना देखील या भोंदूगिरी बाबांच्या माणसांकडून धमकावले जाते. जर असेच प्रकार चालू राहिले तर पुढची पिढी ही नक्की अंधश्रद्धेपोटी गुन्हे करून समाजाचा विकास हा थांबवला जाणार आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.